जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती देशभरात मोठ्या उत्साहात आणि शांततापूर्ण वातावरणात पार पडली. याच पार्श्वभूमीवर इगतपुरी येथील सीनियर सेक्शन इंजिनियर रेलपत या ठिकाणी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष निकेश कुमार यांसह विविध मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन केलं. तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांनी विविध मुद्द्यांवर आपलं मतही मांडलं.
सीनियर सेक्शन इंजिनिअरिंग रेलपत आयोजित इगतपुरी डॉक्टर आंबेडकर यांची 133वी जयंती आज आपण साजरी केली करण्यात आली. त्यासाठी आमचे मार्गदर्शक श्री निकेश सर, लोखंडे सर, सीताराम सर यांची उपस्थिती आणि सुजित सर यांची उपस्थिती लागली. तसेच माझे सहकारी आणि यांचे मी आभार मानतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आज 14 एप्रिल 2024 रोजी आपण मोठ्या उत्साहामध्ये PWI Igatpuri office येथे दरवर्षी आपण ती साजरी करत असतो. आज आपण हा कार्यक्रम थाटामाटात साजरा करत असताना आपले प्रमुख पाहुणे आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ADM Ram Naresh Yadav साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. तसेच आमचे PWI डेपोचे इन्चार्ज संतोष कुमार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच त्याच्यासोबत जयंतीचे जे अध्यक्ष आहेत श्री निकेश कुमार साहेब या ठिकाणी आहेत. सचिवपदी जे विराजमान आहेत ते विजयजी आव्हाड आहेत. तसेच खजिनदार आणि उपखजिनदार या ठिकाणी गौतम शिंदे आणि संतोष भालेराव या ठिकाणी आहेत. दरवर्षी आपण मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये PWI या ठिकाणी, PWI office या ठिकाणी जयंती उत्सव साजरा करत असतो आणि असाच थाटामाटात दरवर्षी उत्सव साजरा होत राहील याची मी PWI आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मनापासून मी सर्वांच्या इगतपुरीच्या वतीने आणि PWI ऑफिसच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय.
दरम्यान यावेळी चंद्रकांत साबळे, कैलास वाघ, खजिनदार गौतम शिंदे, सचिव विजय आव्हाड यांची जयंती उत्सव समितीमध्ये नियुक्ती करण्यात आली. यावेळी अध्यक्ष नितेश कुमार सर, उदय पंडित, राहुल जाधव, संतोष भालेराव, गणेश भरीत, मोहन भरीत, संदीप दोंदे, राहुल दोंदे, शंकर शिंदे, संजय खोब्रागडे, मोहन भरीत, विलास खडताळे, गौतम गायकवाड, कमलेश काळे, भाऊराव साबळे, वसंत सेन, मंगेश चिमटे, विश्वास कडू, राजू गौर यांसह विविध मान्यवर आदी उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Igatpuri.